ज्यांची सकाळी सकाळी खूप धावपळ होते, लंच बॉक्स बनवण्यासाठी कमी वेळ आहे, तर या ठिकाणी अगदी झटपट चविष्ट अशी ही भाजी आपण बनवणार आहोत. कढई छान तापलेली आहे. यात एक मोठा चमचाभर तेल घालूया, एक चमचा जिरे घालूया, एक चमचा मोहरी घालूया, 5-6 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरलेल्या यात घालूया, थोडासा हिंग घालूया, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा powder, 1 spoon red chilli powder, एक चमचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद. मसाला आपण परतून घेऊया. यात आपण आता चिरलेली तोंडली घालूया. ही अर्धा किलो घेतलेली आहे. आपण आता ही मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. आपण आता हे 7-8 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 7-8 मिनिटं झाले, झाकण काढूया. आपण आता हे पुन्हा एकदा हलवून घेऊया. मस्तच. यात आपण 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया. आपण आता हे मिक्स करून घेऊया. तर तोंडली ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, तर तुम्ही मुलांना नक्की अशी ही भाजी बनवून द्या डब्यासाठी. आपण आता ही पुन्हा 2 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 2-3 मिनिटं झाली, झाकण काढूया. या ठिकाणी आपली ही तोंडलीची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी स्वादिष्ट अशी बनवून तयार होते. तुम्ही ही नक्की बनवा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.